फुलंब्री शहरातील महात्मा फुले मुख्य चौकातील महामार्गावर फळ विक्रेत्यांच्या असलेल्या हातगाड्या आणि चहाच्या स्टॉलवर पोलीस प्रशासन आणि नगरपंचायत ॲक्शन मोडमध्ये येताच या चहाचे स्टॉल आणि हातगाड्या मागे घेण्यात आल्या. याबद्दल पोलीस निरीक्षक संजय सहाणे आणि नगरपंचायतीचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून फुलंब्री येथील महात्मा फुले चौक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात फळ विक्रेत्यांनी हातगाड्या मुख्य रस्त्यावरच उभ्या करून आपला व्यवसाय थाटला होता. तर अनेक हॉटेल चालकांनी मुख्य रस्त्याच्या शेजारीच खुर्च्या टाकून आपला व्यवसाय सुरू केला होता. खुलताबाद रस्त्यावर वाहनधारकांना मुख्य रस्त्यालगतच पार्किंग केली होती. यामुळे महामार्गावर नेहमी तासनतास वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. फुलंब्री शहरातील मुख्य चौकात आले की वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. बऱ्याच वेळा ही रस्त्यालगतची असलेली अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला होता. मात्र त्या अनुषंगाने त्यांना नगरपंचायत आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं सूचना देखील देण्यात आल्या होत्या. मात्र फळ विक्रेते हे गाड्या मागे घेण्यास तयार होत नव्हते. शेवटी 27 फेब्रुवारी रोजी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव आणि पोलीस निरीक्षक संजय सहाणे हे आपल्या फौज फाट्यासह ॲक्शन मोडमध्ये येत अतिक्रमण काढण्यासाठी पोहोचले असता अतिक्रमण करणाऱ्यांची तारांबळ उडाली. पोलिसांनी आणि नगरपंचायत अधिकाऱ्यांनी सर्वांना सक्तीच्या सूचना दिल्या. यानंतर जर महामार्गावर तुमच्यामुळे अडचण निर्माण झाली असेल तर त्या परिस्थितीत गाड्या जमा करण्यात येतील असे खडसावले. यावर फळ विक्रेत्यांनी निर्धारित केलेल्या जागेमध्ये आपली दुकाने थाटली असून या कारवाईमुळे मात्र महात्मा फुले चौकाने अतिक्रमणातून सुटकेचा निश्वास घेतला. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.